हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो.
बाळासाहेब ठाकरे यांचा बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय भवानी, जय भवानी, हर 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 हर
विजय असो. विजय असो. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. महादेव, महादेव, महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, भारत माता की भारत माता की वंदे वंदे सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा
जय. जय शिवाजी, जय शिवाजी. जय. जय. मातरम, मातरम. विजय असो. विजय असो.
साहेब, तुमच्या स्वप्नातलं ज्या विचाराच्या ज्या तुमच्या भूमिका होत्या त्या मी जवळून अनुभवलेल्या आहे साहेब. 17 नोव्हेंबर आजचा पुण्यतिथीचा दिवस आपला. आपण गेला त्यावेळेला आम्ही अतिशय जड अंतःकरणाने शिवाजी पार्कला आलो होतो साहेब. आपण आम्हाला विशेषतः मराठी माणसाला महाराष्ट्रामध्ये जे अभयस्थानाने जे आम्हाला ताकद दिलेली आहे ती आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे साहेब. छत्रपती शिवरायांना तुम्ही व्यासपीठावर आणून खरं तर उभ्या महाराष्ट्राला एक वेगळा पायंडा घालून दिला. छत्रपती शिवराय आपला आराध्य दैवत, परंतु त्यांच्या मनातलं जे स्वराज्य त्याला स्वराज्य करण्यासाठी तुम्ही केलेली धडपड अखंड हिंदुस्थानाने पाहिलेली आहे. आणि त्या धडपडीमध्ये तुमच्या सातत्याने शिवसैनिकांना सांगणं होतं की आपला 80% समाजकारण महत्वाचं आहे, राजकारणामध्ये 20% इकडे तिकडे ठीक आहे, पण तुमचा वसा आणि वारसा घेऊन साहेब या शिवजन्मभूमीमध्ये मी काम करतोय अनेक वर्ष आणि त्या सामाजिक बांधिलकीची मी जबाबदारी स्वीकारलेली आहे साहेब. रजला गाजलेंचा हात कधी सोडला नाही आणि सोडणार सुद्धा नाही. तुमच्या विचारधारेवर साहेब आयुष्याची मी माती करेल, परंतु मात्र माझ्या विचारधारेशी मी कधी प्रतारणा करणार नाही आणि केव्हाही आणि कुठेही सर्वसामान्यांचा हात सोडणार नाही साहेब. आज या पुण्यतिथीच्या निमित्ताने अखंड हिंदुस्थान आणि अखंड महाराष्ट्र तुमच्या विचाराचा पाईक आहे साहेब. त्यागाने आम्ही आमचं आयुष्य घडवलं आणि तुम्ही सुद्धा कधी सत्तेच्या खुर्चीवर बसले नाही साहेब. तुम्ही अनेकांना खुर्चीवर बसवलं आणि समाजाची सेवा करायला शिकवलं. छोट्या छोट्या घटकांना तुम्ही सन्मान दिला साहेब. आणि मी आज वचनबद्ध आहे, जी जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे ती जबाबदारी सदैव ही सर्वसामान्य स्वप्नातली पूर्ण करेल आणि ह्या महाराष्ट्राच्या असलेल्या गतिमान व्यवस्थेमध्ये माझ्या तालुक्याला किंबहुना माझ्या समाज व्यवस्थेची जबाबदारी माझ्याकडे आहे, त्याच्यामध्ये सर्वसामान्य नाळ मी कधी तोडून देणार नाही. कितीही मला संघर्ष करायला लागला पण मी माझं काम कधी थांबलं नाही, ते थांबवणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत तुमचा नामस्मरण करेल आणि छत्रपती शिवरायांच्या विचाराचा या स्वराज्याला सुराज्य करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. आपल्याला मानाचा मुद्रा साहेब, आपल्याला मानाचा मुद्रा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो. विजय असो.